गप्प बसून चालणार नाही आणि चालतही नाही. अन्यायाविरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे. शब्दांना वेचून त्यांची मूठ करता आली पाहिजे. भीष्माला शब्द फुटले नाही आणि कैकेयीला शब्द आवरता आले नाही. त्यांना काय झालं? एकीकडे महाभारत आणि एकीकडे रामायण. द्रौपदीची पांचाली झाली ती कुंतीच्या एका शब्दामुळे. शब्दांना फार महत्व असतं.
खरंय स्वामी, शब्दांमुळे एखादा माणूस जवळचाही होऊ शकतो किंवा दुखावला जाऊन दूरचाही होऊ शकतो, शत्रू होऊ शकतो. कारण शब्द हे शस्त्रांसारखेच असतात, त्यात मोठी ताकद असते. स्वामी.